नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मसाल्यामध्ये वांग्याची भाजी. त्यासाठी आपण एक पाव वांगी घेतलेली आहे. वांगी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. म्हणजे आपण व्यवस्थित मसाला भरूया. मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. लसूण अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि थोडी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे अर्धवाटी आपण यात ॲड केलेले आहे. त्याचा अशा प्रकारे मसाला तयार करून घेतलेला आहे. हा मसाला आपण व्यवस्थित वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. ही भाजी झटपट लवकर तयार होते, अतिशय छान लागते. आपण या भाजीमध्ये लाल तिखट ॲड करणार नाही, आपण हिरव्या मिरच्यामध्ये भाजी तयार करणार आहोत. आपली वांगी भरून झालेली आहे. आपण भाजी करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये 3 चम्मच तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा भाजलेले खोबरे बारीक करून घेतलेले आहे. खलबत्त्यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पानं आणि लगेच आपण त्यामध्ये ही भरलेली वांगी ॲड करूया आणि तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. ही वांगी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित छान परतवून घ्यायची आहे. आपण बघू शकता आपली वांगी व्यवस्थित परतवून झालेली आहे. आता आपण उरलेला मसाला त्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून छान परतवून घेऊ.
त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आवश्यकतेनुसार आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करणार आहोत. आपण गरम पाणी घेतलेले आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी अतिशय चविष्ट अशी तयार होते. आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे. जवळजवळ 10 मिनिट आपण शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटानंतर आपण बघू शकता आपली भाजी व्यवस्थित छान शिजलेली आहे. ग्रेव्ही खूप छान आलेली आहे. अतिशय भाजीला छान हिरवा कलर आलेला आहे. आपण भाजी शिजली की नाही ते बघूया. भाजी आपली अतिशय मस्त शिजलेली आहे. आता आपण सर्व करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.